नमस्कार, अंजली किचन मध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे इंद्रायणीचा भात. तर इथे मी हे दोन वाट्या भरून इंद्रायणीचा तांदूळ घेतलेला आहे. तर काय होतं की बऱ्याच महिलांना ना मोकळा भात शिजवायची सवय नसते, त्यांना कुकरचाच भात जास्त करून आवडतो आणि हा भात जो शिजवायचा असतो ह्याचा अंदाज येत नाही किंवा ह्याचा पाण्याचा पण अंदाज येत नाही. जास्त करून आत्ताच्या ज्या मुली आहेत नवीन त्यांना तर हा भात अजिबातच येत नाही. तर त्याच्यासाठी मी व्यवस्थित माप आणि तांदूळ किती घ्यायचे, कसे शिजवायचे हे आज दाखवणार आहे आपण इथं. तर इथं मी हा दोन वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, निवडून वगैरे स्वच्छ घेतलाय आपण, बघू शकता तुम्ही. ह्याचा शक्यतो भात चिकटच होतो, पण हा भात मोकळा होण्यासाठी आपण काय करायचं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर इथं आपण हे तांदूळ ही वाटी घेतलेली आहे, तर बघू शकता सपाट भरून ही वाटी आपण एक घेतली. ह्या मापाचं आपण इथं पातेलं घेतलेलं आहे. हे पातेलं सव्वा सव्वा लिटरचं पातेलं म्हणजे सव्वा लिटर दूध ह्याच्यात आपलं बसू शकतं किंवा पाणी पण बसू शकतं. तर इथं हे आपण जाड बुडाचं बुडाचं हे जर्मलचं पातेलं मी घेतलंय. ह्यात एक वाटी हा तांदूळ टाकलाय आणि हा दोन दोन वाटी आपण तांदूळ इथं हा मोजून घेतलेला आहे व्यवस्थितपणे. आता ह्याला आपण छान तीन ते चार पाण्याने व्यवस्थित धुवून घेऊया सगळ्यात. तुम्ही बघू शकता मस्त पांढरा शुभ्र हा मी भात तांदूळ धुवून घेतलेला आहे आपण. आता ह्याला आपण आजकाल कसं झालंय कुकर शिवाय जेवण नाहीये, पण असा भात शिजवून आपण जेव्हा तयार करतो तो भात खूप छान चवीला लागतो. तर त्यासाठी तुम्हाला मी आज ही रेसिपी दाखवते. त्याच्यासाठी आपण इथं एक अर्धा चमचा चमचा इथं मीठ टाकते, म्हणजे साधारण हा छोटाच एक चमचा ह्याच्यामध्ये आपण मिठाचा टाकलेला आहे. काही वेळेला काय होतं की हा भात खूप चिकट होतो, कोणाकडनं गिचका होतो, तर त्याच्यासाठी हे व्यवस्थित परफेक्ट माप माप आहे. तर इथं आपण एक तांब्याचं पाणी ओतलेलं आहे बरोबर एवढ्या तांदळाला. आणि आता आपण भात शिजायला ठेवूया. गॅस लावते मी आणि आपण हा भात पहिल्यांदा आपण हा गॅस मोठा ठेवलेला आहे, कारण एकदम असा जर गॅसवर तुम्ही भात ठेवला एवढ्या छोट्या तर तो गिच्चाच होणार. त्यासाठी आपण फुल गॅस करून त्याच्यावर छान भात उकळून घ्यायचा पहिल्यांदा आणि नंतर एकदम गॅस बारीक करायचा. तर बघू शकता तुम्ही हा फुल गॅसवर हा इंद्रायणीचा भात आपण ठेवलेला आहे. आता आपण थोडासा गॅस कमी करून घ्यायचा. ज्यावेळेस असा भात मस्त असा गदागदा शिजतो छान असा मोकळा, त्यावेळेस भात अजिबात चिकट किंवा गिचका होऊ शकत नाही. तर अशा पद्धतीने हा भात शिजवायचा. आता आपण इथं थोडा गॅस मिडियम केलेला आहे आणि त्याच्यावरच हा भात आता उकळणार आहे मस्त. तर बघू शकता तुम्ही आपले पाच ते सात मिनिटातच हा भात तयार झालेला आहे मस्त. आता आपण ह्याच्यामध्ये मुरण्यासाठी पाणी टाकू. पहिला मी हा एक तांब्या पाणी टाकलेला आहे. आता आपण इथं एक पेला भर असा म्हणजे अर्धा ग्लास आपण इथं पाणी मुरण्यासाठी टाकलेलं आहे.
कडेने त्याला जरा असं करून घेऊ, म्हणजे आतपर्यंत आपलं पाणी पूर्ण त्याच्यामध्ये जाईल. बरोबर अर्धा ग्लास पाणी आपण इथं ओतलेलं आहे आता. आणि ह्याच्यावर आपण आता झाकण टाकून गॅस बारीक करूया आणि एक पाच दहा मिनिटांनी आपला भात बघा किती छान होतोय तो.
बघू शकता आपला भात हा कसा झालाय तो. मी फक्त एकदा भात पूर्ण पाणी आटल्यानंतर मुरण्यासाठी आपण ह्यात एक ग्लास पाणी टाकलं होतं आणि त्यानंतर डायरेक्ट आता हा भात आपण उघडतो इथं. बघा किती छान आणि मोकळा भात झालेला आहे, अजिबात चिकट नाही काय नाही. तुम्ही बघू शकता अगदी कोलमसारखा हा भात झालेला आहे. शक्यतो इंद्रायणीचा भात असा होत नाही, पण मी असाच भात रोज करते कारण मला कुकरचा भात अजिबात आवडत नाही. तर अशा प्रकारे हा इंद्रायणीचा भात आपण इथं शिजवलेला आहे. आता पुन्हा एकदा ह्याच्यावर झाकण टाकून आपण हा गॅस बंद करू, म्हणजे तो आपोआप मस्त अजून थोडा जास्त वरती येईल.
तर बघू शकता तुम्ही आपला हा असा मोकळा पातेल्यात इंद्रायणीचा भात आपण शिजून झालेला आहे. दोन वाट्याचा भात आहे, फुल पातेले भरले छान असं. तर आता आपण इथं हा भात एका प्लेटमध्ये काढून तुम्हाला दाखवते किती सुटसुटीत भात झालाय आपला तो. तर बघू शकता तुम्ही हा इंद्रायणीचा तांदूळ आहे, मस्त हा मोकळा पातेल्यात शिजवलेला आहे. फक्त अर्ध्या तासातच हा भात झालेला आहे छान असा मस्त सुटसुटीत. एकदा शिजवायला ठेवला की जास्त त्याला बघायचा नाही, हलवायचा नाही, त्यामुळे असा एकदम सुटसुटीत हा भात तयार होतो. जर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.